नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठामध्ये शिपाई या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या शिपाई पदासाठी फॉर्म भरण्याकरता शैक्षणिक पात्रता काय लागते, वयोमर्यादा कितीपर्यंत आहे, फॉर्म भरण्याची मुदत काय आहे, परीक्षा प्रक्रिया आणि निवड प्रक्रिया कशी असणार आहे या संपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत. सगळी माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा पुढची पाच ते सात मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. जाहिरात मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आता मुंबई उच्च न्यायालयामधील नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवरील शिपाई या पदासाठी बघा छत्तीस पदांकरिता निवड यादी आणि नऊ उमेदवारांची प्रतीक्षा यादी, म्हणजेच टोटल एकूण जागा आहेत पंचेचाळीस आणि या पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता पुढे वयोमर्यादा, अगोदर आपण एज लिमिट जाणून घेऊया. हा फॉर्म भरण्यासाठी ओपन कॅटेगरीला किमान अठरा कमाल अडोतीस, म्हणजे कमीत कमी अठरा वर्ष जास्तीत जास्त अडोतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर अनुसूचित जाती, जमाती किंवा इतर मागास प्रवर्ग किंवा महाराष्ट्र शासनाने निर्दिष्ट केलेल्या विशेष मागासवर्गीय उमेदवारांसाठी, म्हणजेच ओपन सोडून बाकी सर्व कॅटेगरी ज्या आहेत त्यांच्यासाठी अठरा वर्षापासून ते त्रेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. ही आहे वयाची मर्यादा. यानंतर शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर या ठिकाणी बघा, उमेदवार कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा, म्हणजेच तुमचं शिक्षण हे किमान सातवी असणं गरजेचं आहे. मग त्याच्यानंतर तुमचं दहावी झालं असेल, बारावी झालं असेल, ग्रॅज्युएट असेल तर ही चांगली गोष्ट आहे, पण कमीत कमी तुम्ही सातवी पास असणं गरजेचं आहे. म्हणजेच इयत्ता सातवी उत्तीर्ण असलेला कुठलाही उमेदवार या पदासाठी फॉर्म भरू शकतो. उमेदवाराला मराठी भाषा बोलता, वाचता आणि लिहिता येणं आवश्यक आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, सुदृढ आणि निर्व्यसनी असावा, हेही लक्षात घ्या. आता परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे? आलेल्या अर्जांची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना पुढील निकषांप्रमाणे निवड प्रक्रियेला सामोरं जावं लागेल. म्हणजेच या पदाचा फॉर्म भरल्यानंतर अल्पसूची म्हणजे शॉर्टलिस्ट सुद्धा तयार केली जाणार आहे. आता ती शॉर्टलिस्ट कशाच्या बेसिसवर तयार करणार याचं काही स्पष्टीकरण दिलेलं नाही, पण शॉर्टलिस्ट तयार केली जाईल आणि मग ज्या उमेदवारांचं नाव त्या शॉर्टलिस्टमध्ये येईल त्यांना अशा पद्धतीने मग त्यांची निवड करण्यात येईल. मग निवड कशी होईल तर लक्षात घ्या, तुम्हाला अगोदर लेखी परीक्षा द्यायची आहे तीस मार्कांसाठी. आता या तीस मार्कांपैकी किमान पंधरा मार्क तुम्हाला घ्यायचेच आहे, तर तुम्ही पुढील प्रक्रियेला पात्र होता, पुढील टप्प्यासाठी पात्र होतात. तर बघा, तीस मार्कांची परीक्षा, उत्तीर्ण गुण किमान पंधरा. लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतील. Objective type multiple choice question म्हणजेच एक प्रश्न आणि चार पर्याय असतील. तुम्हाला योग्य पर्याय फक्त टिक मार्क करायचा आहे, हे लक्षात घ्या. पुढे परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत एकूण तीस प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नाला एक गुण असेल. प्रश्नपत्रिकेचे प्रश्न मराठी भाषेमध्ये असतील. आता इथे खूप महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे की तुम्हाला तुम्हाला जो पेपर द्यायचा आहे त्या पेपरमध्ये तुम्हाला तीस प्रश्न असणार आहेत आणि एक प्रश्न एका मार्काला असणार आहे. या ठिकाणी प्रश्नपत्रिकेमधले जे प्रश्न आहेत ते तुम्हाला मराठीमध्येच असणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता चाचणी, तीस मार्कांची परीक्षा झाल्यानंतर पुढचा टप्पा आहे तुमची शारीरिक क्षमता, म्हणजे तुम्ही व्यवस्थित तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात का आणि तुम्हाला आणि आणखी त्याच्यामध्ये काही गोष्टी चेक केल्या जातील, हे दहा मार्कांसाठी. आणि त्यानंतर तुम्हाला द्यायची आहे मुलाखत, तोंडी परीक्षा, ही असणार आहे दहा मार्कांसाठी. असे एकूण गुण तुमचे असणार आहेत पन्नास, हे लक्षात घ्या. तीस मार्काची लेखी परीक्षा, दहा मार्काची शारीरिक क्षमता आणि दहा मार्काची तोंडी परीक्षा, अशा पद्धतीनं पन्नास मार्कांचा होणार आहे तुमचा पेपर, हे लक्षात घ्या. पुढे आता नीट हे लक्षात घ्या, टीप नंबर एक काय सांगितलेली आहे की चाळणी किंवा लेखी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या अल्पसूचित पात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे शारीरिक क्षमता चाचणीसाठी बोलवण्यात येईल व शारीरिक क्षमता चाचणी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारे तोंडी परीक्षेला बोलवण्यात येईल. टीप नंबर दोन, उमेदवारांची निवड ही उक्त नमूद निकषांमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार केली जाईल. परीक्षेसाठी उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र ईमेलद्वारे पाठवण्यात येईल. उमेदवारांनी प्रवेश प्रमाणपत्र परीक्षेच्या वेळी सोबत आणणे आवश्यक आहे. अल्पसूचित पात्र उमेदवारांसाठी लेखी परीक्षा, शारीरिक क्षमता विशेष चाचणी, तोंडी परीक्षा मुंबई उच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावरती वेळोवेळी प्रदर्शित करण्यात येईल. त्यासाठी उमेदवारांनी संकेतस्थळ वेळोवेळी भेट द्यावी. आता परीक्षा परीक्षेसंदर्भातल्या सगळ्या सूचना तुम्हाला मुंबई हायकोर्टच्या वेबसाईटला उपलब्ध असणार आहे. त्यासाठी तुम्हाला वारंवार मुंबई हायकोर्टची वेबसाईट चेक करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे आता ज्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्रांच्या स्वप्रमाणित छायांकित प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीवेळी सोबत आणाव्यात. जर तुमचं लेखी परीक्षेला तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले, नंतर तुमची शारीरिक क्षमता झाली, शेवटचा टप्पा मुलाखतीचा आहे. जर तुम्हाला मुलाखतीला बोलवण्या बोलवलं गेलं तर मुलाखतीला जाताना तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत आणि त्यासोबत त्याच्या झेरॉक्स सेल्फ अटेस्टेड करून घेऊन जायचे आहेत. मग कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे आहेत सोबत, तर जन्मतारखेचा पुराव्याचा दाखला तुम्हाला घेऊन जायचा आहे, मग त्यासाठी तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला घेऊ शकतात किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा दहावीचं बोर्डाचं सर्टिफिकेट सुद्धा चालणार आहे, हे लक्षात घ्या. शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक, आता तुमचं सातवी झालं असेल तर सातवीचं मार्कशीट, दहावी असेल दहावीचं, बारावी असेल बारावी, जे काही असेल त्याचं मार्कशीट तुम्हाला घेऊन जायचंय. शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेच्या प्रमाणपत्र, हा हे झालं आपलं. त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध नंतरची तारीख असलेली दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेली चारित्र्य संपन्नतेविषयीचे प्रमाणपत्र, म्हणजेच आता तुम्ही जेव्हा फॉर्म भरताय, हे फॉर्म भरत असताना तुम्हाला दोन समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींकडून तुमच्याबाबत ते तुम्हाला ओळखतात, तुम्ही चांगले व्यक्ती आहात या संदर्भातला दाखला त्यांच्याकडून घ्यायचा आहे. आता तो दाखला कसा घ्यायचा आहे, कोणत्या फॉर्मॅटमध्ये घ्यायचा आहे ते ह्या फॉर्ममध्ये आहे, फक्त तो फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे, बाकी काही नाही. ठीक आहे. पुढे आता तत्सम अधिकाऱ्याने प्रदान केलेला जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट पण तुम्हाला लागणार आहे जर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरणार असाल तर. महाराष्ट्राचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर सेवा योजना कार्यालयात नोंदणी केली असेल तर त्याची एक प्रत तुम्हाला लागणार आहे. लहान कुटुंबाचं स्वयं घोषणापत्र, आता लहान कुटुंबाचं स्वयं घोषणापत्र कुठनं आणायचं तर ते ह्याच फॉर्ममध्ये आहे. शेवटी लक्षात घ्या, हा फॉर्म तुम्हाला, ही जाहिरात तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनललाही उपलब्ध आहे. पुढे उमेदवार न्यायालयीन शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याची मंजुरी घेतल्याचे ना हरकत प्रमाणपत्र. उमेदवाराच्या नावात बदल झालेला असेल तर नावात बदलाबाबतचं शासकीय राजपत्र किंवा विवाह नोंदणी. आता बऱ्याचदा महिलांच्या नावामध्ये बदल होतो लग्नानंतर, असा काही बदल झाला असेल तर मॅरेज सर्टिफिकेट पण चालणार आहे किंवा राजपत्र करून घ्या तेही चालणार आहे. संबंधित इतर आवश्यक कागदपत्र ऑनलाईन अर्जामध्ये दिलेल्या माहितीसह, ऑनलाईन अर्ज भरताना जी काही डॉक्युमेंट तुम्ही डॉक्युमेंटची माहिती दिलेली आहे किंवा डॉक्युमेंट अपलोड केलेली आहे ती सगळी डॉक्युमेंट लागणार आहेत. न्यायालय न्यायालय प्रशासनाने मागणी केलेले इतर कोणतेही दस्तऐवज. पुढे आता उमेदवारांना काही सूचना दिल्या त्या ठिकाणी. उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, उमेदवार करार करण्यास पात्र असावा, उमेदवाराला नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले नसले पाहिजे वगैरे वगैरे. उमेदवाराला फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवलेले नसले पाहिजे. महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम दोन हजार पाच नुसार उमेदवाराला अर्ज करण्याच्या दिनांकास म्हणजेच अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा व त्यानंतर जन्माला आलेल्या मुलांमुळे हयात असलेल्या मुलांची संख्या दोन पेक्षा अधिक नसली पाहिजे. उमेदवार सद्यस्थितीत न्यायालयीन किंवा शासकीय सेवेत असल्यास त्याने त्याच्या कार्यालयाची पूर्व परवानगी घ्यावी ह्या परीक्षेसाठी. पुढे आता उमेदवारांची अल्पसूची. जाहिरातीस अनुसरून पात्र झालेल्या उमेदवारांच्या अर्जाच्या संख्येनुसार उमेदवारांची शैक्षणिक पात्रता व गुणवत्तेनुसार चाळणी किंवा लेखी परीक्षेसाठी अल्पसूचना तयार करण्यात येईल. जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की यासाठी एक शॉर्टलिस्ट लागणार फॉर्म भरल्यानंतर, आणि शॉर्टलिस्टमध्ये ज्यांची नावं येतील त्यांनाच मग लेखी परीक्षा, शारीरिक क्षमता आणि तोंडी परीक्षा द्यायला मिळणार आहे. मग ही शॉर्टलिस्ट कशाच्या बेसवरती तयार करणार त्यांनी हे सांगितले बघा या ठिकाणी. ही शॉर्टलिस्ट जी आहे ती त्यांनी सांगितलेली आहे उमेदवारांची शैक्षणिक पात्रता आणि गुणवत्तेनुसार तयार केली जाईल.
परीक्षा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला किती रुपये शुल्क भरायचे आहेत, तर हे लक्षात घ्या, ऑनलाईन नोंदणी शुल्क फक्त पन्नास रुपये आहे, हे लक्षात घ्या. आता हा फॉर्म तुम्हाला कुठे भरायचा आहे, तर हा फॉर्म तुम्हाला Bombay High Court dot N I C dot in या वेबसाईटवरती भरायचा आहे. फॉर्म भरण्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या सूचना तुम्हाला याच इग्नाइट अकॅडमीच्याच यूट्यूब चॅनलला उपलब्ध होतील, काळजी करू नका. चला आता फॉर्म भरण्याची मुदत काय आहे, तर फॉर्म भरण्याची मुदत आहे अठरा दोन दोन हजार पंचवीस ते चार तीन दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला फॉर्म भरायचा आहे, हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, निवड यादीत उमेदवारांची नियुक्ती सुरुवातीला दोन वर्षांच्या परिवीक्षाधीन कालावधीसाठी असेल, म्हणजेच तुमची निवड झाल्यानंतर सुरुवातीचे दोन वर्ष हा प्रोबेशन पिरियड असणार आहे. परिवीक्षाधीन कालावधीमध्ये समाधानकारक पूर्ण परिवीक्षाधीन कालावधी समाधानकारक पूर्ण झाल्याबद्दल पत्र जारी होईल. नियुक्तीच्या सेवा कोणत्याही वेळी कोणत्याही नोटीस न देता किंवा कोणतेही कारण न देता समाप्त केल्या जाऊ शकतात. म्हणजे परिवीक्षाधीन कालावधी तुम्ही खूप चांगल्या प्रकारे पूर्ण करायचा आहे, त्यानंतरच तुम्हाला कायमस्वरूपी नियुक्तीही मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आता कुठल्याही नोकरीमध्ये हाच नियम लागू असतो, सुरुवातीचा पिरियड हा परिवीक्षाधीन कालावधी असतो, त्यानंतर मग कायमस्वरूपी नियुक्ती आपल्याला मिळते. आता विद्यार्थी मित्रांनो, ही खूप चांगली संधी आपल्या सर्वांसमोर आहे. नागपूर खंडपीठामध्ये शिपाई म्हणून काम करण्याची संधी आहे. या पदासाठी पगार सुद्धा खूप चांगला या ठिकाणी उपलब्ध होतो. पगार सुद्धा तुम्हाला जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपये पगार हा सुरुवातीलाच तुम्हाला या पदाला चालू होतोय, हे लक्षात घ्या. आता या परीक्षेची परिपूर्ण तयारी करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला ही एक सरळ सेवेची बॅच सुद्धा उपलब्ध आहे. या बॅचमध्ये सरळ सेवेचा सगळा अभ्यास इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे, तर या बॅचचा नक्की तुम्हाला फायदा होईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतोय. या जयंतीच्या निमित्तानं इग्नाइट अकॅडमीच्या सर्व ऑनलाईन कोर्सेसवरती पंचवीस टक्के डिस्काउंट तुम्हाला आता उपलब्ध आहे. तेव्हा तुम्हाला कुपन कोड राजे ट्वेंटी फाईव्ह हा कुपन कोड वापरायचा आहे आणि हा डिस्काउंट घेण्याची जो कालावधी आहे हा सतरा फेब्रुवारीपासून ते वीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करू शकतात. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झाम्सचे अपडेट जाणून घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.